ह्याचं कारण एकच आहे की नाही, पाणी वगैरे प्रदूषित होऊ नये आणि जेवढे आपल्याकडनं पर्यावरणाला हानी होऊ नये तेवढा आम्ही प्रयत्न करतो आहे. त्यामुळे ह्यावरती ह्यावर्षी तर ते कागद म्हटल्यावरती आम्ही पहिला प्रिफरन्स दिला त्याला, कारण ती मूर्ती आहे साधारण एक ते दीड तासात विरघळून जाते, त्यामुळे तिथे काहीच राहत नाही. आता
काय काय उपयोग केला त्या मूर्तीमध्ये?
ते त्या मूर्तीमध्ये साधारण पेपर आहे, पेपर पहिला जो गेलेला आहे तो पेपरचा लद्दानी हे तयार केलेला आहे. त्याच्यानंतर साधा पेपर जो पेपर बॅग असतात ना त्याच्यावरती ते कवर केलेलं आहे. त्याच्यानंतर बारदान येतं ना आपलं पातळ, त्या बारदानाने त्याला कवर केलं आहे. त्याच्यानंतर चुना पावडरनी त्याला व्यवस्थित फिनिश केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती कलरिंग येतं आणि ती मूर्ती मूर्ती एवढी हलकी आहे की ती साधारण तुम्ही चार पाच लोक सहज उचलू शकता.
साधारण मूर्ती तयार झाल्यानंतर प्ले- पहिली प्रतिक्रिया काय होती तुमची बघितल्यानंतर?
प्रतिक्रिया म्हणजे आम्हाला पण असं वाटलं नव्हतं की असं काहीतरी मूर्ती कर करतात किंवा अशी होईल म्हणून मूर्ती. आम्ही ज्यावेळी मूर्ती बघितली त्यावेळी एकदम आनंदित होतं की खरंच काहीतरी वेगळी मूर्ती आहे आणि बेळगावात आपण फर्स्ट टाईम पाचशे किलोमीटर लांब घेऊन जाणार आहे, तर त्याचा आम्हाला पण हे एक आनंद झाला की काहीतरी वेगळी मूर्ती असल्याकारणाने.
किती उंची किती आहे त्या?
तिची नऊ फूट उंची आहे.
हां.
आता आम्ही ही जी गणेश मूर्ती आहे ते लोकांनी येऊन बघून जावं आणि आमच्यासारखाच जसं आम्ही पेपर किंवा हे वेगवेगळ्या याचे मूर्त्या तयार करतो तसेच लोकांनी पण करावं आणि आपल्या बेळगावला जेवढं पर्यावरणापासून स्वच्छ ठेवता येईल तेवढं स्वच्छ ठेवावं.
आपलं.